त्या बॉम्ब्लास्ट मुख्य आरोपी जवळचा साथीदार सलीम कुत्ता हा सलीम कुत्ता आज जन्मठेपेच्या शिक्षेवर वर आज जेलमध्ये आहे तो पेरोलवर बाहेर येतो पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर वर, नाशिकचे उभाटा सेनेचे उद्धव ठाकरेच्या उभाटा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करतात आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहे हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर वडगुजर आहे त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत गाणी गायली गेली डान्स पार्टी गेली दारूची पार्ट्या केल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा चवळचा साथीदार त्याच्याबरोबर उबाटा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पाट्या करत असेल प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पाट्याच करू शकत नाही पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पार्टी करतो तर ह्या सुधाकर वडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय कोण त्याचा गॉडफादर आहे या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले ह्या सगळ सवल, सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली आदरणीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते माझ्या बरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी ह्यांनी पण ह्या विचारची काय गांभीर्य आहे कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो ह्या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला आमच्या आशिष शेलारजीनी पण ह्या विषय अतिशय गांभीर गंभीर आहे आणि कोणीही राजकारण न करता याच्यामध्ये उबाटा भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्र हा विषय नाही हे दोनशे सत्तावन्न लोक मेले ते काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन मेले नाही ते निरपराध मुंबईचे मुंबईकर होते तर म्हणून प्रत्येक पक्षाने कुठलंही राजकारण न करता या बडगुजर ला अटक करून पोलिसांनी अटक करून त्याची चौकशी करावी काय नेमकं का त्याचा आणि ह्या सलीम कुत्ताचा काय संवाद झाला त्याचे काय संबंध आहेत पार्टी करेपर्यंत अगर त्याचे संबंध असतील तर देशाच्या विरोधात कुठल्या पद्धतीचा कट रचला रचला जातोय का आणि ह्या लोकांना कोणाचा वरदस्त आहे कोणाचा आशीर्वाद आहे म्हणून मी मागणी केली त्या सुधाकर वडगुजरला लवकरात लवकर तुम्ही अटक करा त्याची चौकशी करा जेणेकरून सत्य बाहेर येईल कोण त्याचा पॉलिटिकल गॉडफादर आहे कोण कोणाचा त्याला आशीर्वाद आहे त्याचा सीडीआर रिपोर्ट तपासला जावा आमच्या सगळ्यांच्या मागणीच्या अनुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये विषयाची चौकशी चौकशी जाहीर केलेली आहे आणि सखोल करून दहशतवाद्यांबरोबर ज्यांनी त्र्याण्णवचा बॉम्बलाज घडवला त्या दाऊद इब्राहिमच्या लोकांच्या बरोबर अशा राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी अगर नाचत असतील गात असतील हा मे हू डॉन नाव गाणं गात असतील तर मग सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरेल म्हणून या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी मी केली आणि त्या, अनुसा, त्या अनुसार आम्ही लोकांनी केली आणि त्यानुसार एस आय चौकशी जाहीर झालेली आहे